vidhansbha निवडणुकीनंतर ईव्हीएमचा वाद सुरू झालाय. दररोजच्या ईव्हीएमच्या वादाला सामान्य नागरिक कंटाळला आहे. जनतेच्या वतीने राजेश मुंदडा यांनी देशातील प्रमुख नेत्यांना आवाहन केलं आहे. राजकीय पक्षांच्या नेत्यांना राजीनामे देऊन बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असं आवाहन त्यांनी पत्रकार परिषदेतून केलंय.
जेव्हापासून या maharashtraतल्या vidhansbhaच्या निवडणुका झाल्या तेव्हापासून कंटिन्यू ई व्ही एम हा मुद्दा आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं विरोधकांचं म्हणणं आहे. माझं सगळ्यांना मोठ्या नेत्यांना असं आव्हान आहे की त्यांनी त्यांच्या जे निवडून आले लोक आहेत त्यात राहुल गांधी असो किंवा पंतप्रधान मोदी असो, यांनी यांचा राजीनामा यांच्या खासदारकी पदाचा व maharashtraतल्या मेन जे लोक आहे अजितदादा, devendrfadniws, नाना पटोले यांनी यांच्या आदित्य ठाकरे यांनी यांच्या पदाचा आपला आमदारकीचा राजीनामा द्यावा व राजीनामा देऊन त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातच बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या व पूर्ण maharashtraला किंवा पूर्ण देशाला ह्या वेगळ्या परिस्थितीत न आणता, आणीबाणीसारखी स्थिती न करता वेठीस धरू नये अशी माझी त्यांना हातपाय जोडून नम्र विनंती आहे.